मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये मित्रांनो सुधारणा झालेली आहे. संबंधित जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आजच्या रोजी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आलेला आहे. राज्यातील महिलांची आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास दिनांक अठ्ठावीस सहा अन्वये मान्यता देण्यात आली आहे. तर हिला मान्यता मिळालेली आहे योजनेला, आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. आता याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे, जशी मागणीसुद्धा होती बऱ्याच मित्रांची मैत्रिणींची. तर मित्रांनो याच्यामध्ये बघा, म मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जी आरमध्ये महत्त्वाचे काही बदल करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये पहिला बदल जो म्हणजे वय वयोमर्यादा. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटा गटामधील जे होते आधी यांचा याच्यामध्ये समावेश केला होता. आता बघा याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. आता याच्यामध्ये दुरुस्ती झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्याग्या, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे आता एकवीस ते पासष्ट ज्यांचं वय आहे ते याच्यामध्ये बसतील आणि एका कुटुंबातील एक महिला याचा लाभ घेऊ शकते. कुटुंब म्हणजे काय, तर तुमचं जे राशन कार्डवर जे जितके नावं आहे ते तुमचं कुटुंब पकडण्यात येते. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. राज्यातील वि विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्याग्या, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला याच्यामध्ये समाविष्ट असू शकते. वयोमर्यादा आधी एकवीस ते साठ होती, आता एकवीस ते पासष्टपर्यंत करण्यात आलेली आहे. अपात्रता दिलेली आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, सरकारी कर्मचारी आहे, मंडळमध्ये आहे, उपक्रममध्ये आहे, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये, नगर परिषदमध्ये आहे. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेने कार्यरत असलेले जे कर्मचारी आहे, ज्यांचे अडीच लाखाच्या वरती उत्पन्न आहे असे कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कामगार याला जे आहे पात्र ठरतील असं म्हटलेलं आहे. परंतु ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे असे कर्मचारी याला अपात्र ठरतील. त्यानंतर बघा याच्यामध्ये सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यास येणाऱ्या आर्थिक योजनाद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला लाभाचा जो आहे हे तुम्हाला त्याच्यामध्ये मग पैसे मिळणार नाही. पंधराशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही जर कुठल्या योजनेतून तुम्हाला मिळत असेल, जसं श्रावणबाळ योजनेमध्ये पंधराशे मिळत आहे ज्यांना, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ते अपात्र होतील.
येथील अपात्रतेची अट जी आहे सहा नंबरची त्यांनी वगळलेली आहे. म्हणजे ज्याच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन होती, आता शेतजमिनीची काही अट नाही आहे. कोणी किती तुमच्याकडे शेती असेल तरी तुम्ही याला पात्र आहे या योजनेमध्ये. तर हा एक महत्त्वाचा बदल झालेला आहे. बरेच शेतकरी मित्र नाराज झाले होते. फक्त अल्पभूधारकसाठी ही स्कीम होती, आता तिला वगळण्यात आलेलं आहे आणि आता तुमच्याकडे शेतीची अट राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तरी तुम्ही आता या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये जन्म दाखला मागितलेला होता आधी, याच्यामध्ये डोमॅसाईल मागितलं होतं म्हणजे अधिवास प्रमाणपत्र आणि जन्म दाखला. तर आता याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. महाराष्ट्र राज्यात अधिवास प्रमाणपत्र लाभार्थी महिलाकडे अधिवास प्रमाणपत्र जर नसेल तर तुमच्याकडे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र जुनंवालं, पंधरा वर्षापूर्वीचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, शाळेचा दाखला तुमचा जुनावाला किंवा मग जन्म दाखला, या चारपैकी कुठलंही एक तुम्हाला जोडून द्यायचं आहे. म्हणजे हा सुद्धा तुमचा अधिवासचा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह केलेला आहे गव्हर्नमेंटनी. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी कागदपत्रे सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला जर दिला होता अडीच लाखाचा, तर त्याच्याऐवजी आता काय म्हटलेलं आहे, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखच ठेवलेली आहे, लिमिट अनिवार्य आहे. तथापि अनिवार्य आहे, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल, परंतु तथापि म्हटलेलं आहे, परंतु त्याऐवजी तुम्ही पिवळं किंवा केशरी राशन कार्ड धारकांना उत्पन्न दाखला तुम्हाला सूट देण्यात आलेली नाही. म्हणजे ज्यांच्याजवळ पिवळं राशन कार्ड आहे आणि केशरी राशन कार्ड आहे त्यांना काही गरज नाही उत्पन्नाचा दाखला लावायची, त्यांना फक्त राशन कार्ड लावायचं आहे आपलं पिवळं आणि केशरी, त्यांना उत्पन्नाचा दाखलासुद्धा जोडायचा नाही आहे. त्यामुळे त्यांनी सर्वांनाच मॅक्झिमम जे कार्ड आहे ते पिवळे आणि केसरीच राशन कार्ड आहे, त्याच्यामुळे उत्पन्न दाखला आणि अधिवासमध्ये सुद्धा आता यांनी सूट दिलेली आहे. याच्यामध्ये बघा, सदर योजना मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांच्या अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थी अर्ज प्रमाणित केल्यानंतर पन्नास रुपये याप्रमाणे त्यांना याचे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या ऑनलाईन सध्या पोर्टल लॉन्च व्हायचं आहे. पोर्टल लॉन्च झालं की ऑनलाईन याचे अप्लायचा व्हिडिओ आपण बनवून तयार करू आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मोबाईलद्वारे मो तुमच्या कॉम्प्युटरद्वारे तुम्ही फॉर्म भरू शकाल. आणि याचे ॲपसुद्धा आहे, ॲपसुद्धा येईल लवकरच, त्याचा अपडेट आपण घेऊन येऊ. तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, काही शंका असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.